नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज सकाळी जरा लवकर उठलेले होते, कारण मुलांना सुट्टी आहे. तसं पण आज रविवार होता, कामांची काही गडबड नव्हती, पण आज पौष महिन्यातला शेवटचा रविवार होता, त्यामुळे सकाळी उठून आंघोळ करून घेतली आणि म्हटलं पूजा करून घ्यावी, म्हणून इथे मी पूजा करायला घेतली.
मम्मी नको की जाऊ बाबू बाबू बाबू.
पूजा ते करून घेऊन लगेच मी स्वयंपाकाला लागले, कारण नाश्ता मी केलेला होता सकाळी मुलांना आणि शौर्यच्या पप्पांना ना बाहेर जायचं होतं, त्यामुळे त्यांना मी उपमा करून दिलेला होता. तर शौर्य आणि साईला काही उपमा खायचा नव्हता, मग मुलांचे जरा भरपूर सारे डिमांड असतात ना, तर मग मी त्यांच्यासाठी पास्ता बनवलेला होता, कारण त्याचं चालू होतं की मम्मी मला पास्ता खायचा आहे. असं तर साईचं काय फिक्स नसतं पास्ता खायचं, कारण जेव्हा मी बनवतो त्याला तर तो आवडत नाही, पण आज मात्र त्याचा हट्ट होता की मम्मी मला पास्ताच खायचा आहे, पास्ता बनव, तर त्याच्यासाठी मी पास्ता बनवलेला होता. आणि असं तर माझा आज उपवास होता रविवारचा, पण मी ते गरम पाणी करून प्यायला घेतलेलं होतं. आणि माझं काही गरम पाणी प्यायचं फिक्स नसतं, कधीही मला आठवण येते तेव्हा मी गरम पाणी पिते, कारण मला अचानक जाग येते की हां बाबा आपल्याला बारीक व्हायचं आहे आणि आपल्याला आता गरम पाणी प्यायचं आहे, तर तेव्हा मी गरम पाणी पिते. आणि असं ठरवून जेव्हा मी करते ना की मी आता डाईट वगैरे करणार आहे, तेव्हा माझ्या खरंच लक्षात राहत नाही की मी आता हे पाळायचं किंवा हे खायचं नाही ते खायचं नाही असं. तर आणि ते माझ्याकडून फॉलोसुद्धा होत नाही. मी ठरवते भरपूर सारं की रोज डाईट करायचं, आता चहा वगैरे प्यायचा नाही, जेवण संध्याकाळी बनवायचं नाही, पण शक्यतो त्या गोष्टी मला होत नाहीत, मी विसरून जाते आणि परत म्हणजे आहे तेच माझं रुटीन चालू राहतं. तर इथे मी आज ना मला तर उपवासच होता, पण शौर्यला आणि त्याच्या पप्पासाठी इथे मी बोंबील करायला घेतलेला होता, कारण साईचं तर असं भाजीचं काही नसतं, तो काहीही खाऊन जातो, पण शौर्यचे मात्र भरपूर सारे नखरे असतात, कारण त्याला भाजी चपाती अजिबातच आवडत नाही, म्हणजे नॉनव्हेज वगैरे त्याला जास्त करून आवडतं. तर इथे मी बोंबील कट करून घेतली आणि त्यामध्ये ना गरम पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे असतात. म्हणजे मी तर असंच बनवते, आता तुम्ही कसे बनवतात ते मला नक्की कमेंट्स करा. तर इथे मी स्वच्छ गरम पाण्याने धुईला घेतले, कारण गरम पाण्याने टाकले ना तर असं साईडची घाण वास वगैरे निघून जातो असं मला वाटतं. तर त्यासाठी इथे मी साफ करून घेतलेले होते. तर ते साईडला जे म्हणजे आपण कल्ले वगैरे म्हणतो ना, ते काळं राहतं, तर ते सगळं गरम पाण्याने व्यवस्थित निघल्या जातं आणि स्वच्छ साफसुद्धा होते. म्हणून इथं मी गरम पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेत असते, कारण मला आता बोंबीलचा भरपूर सारा वास येतो, ते म्हणजे मला आवडतच नाही, त्याचा वास आला तरी मला कसं तरी होतं, त्यामुळे त्या गोष्टी मी तर करतच नाही. पण आता आपल्याला आवडत नसलं तरी बाकीच्यांना आवडते, त्यामुळे आपण ते करून देतोच की नाही, हो की नाही. तर मग मी त्यांच्यासाठी आता हे करायला घेतलेलं होतं. तर शौर्यला भरपूर आवडते नॉ नॉनव्हेजमध्ये, म्हणजे मटण मच्छी भरपूर, म्हणजे त्याला सगळेच आवडतात नॉनव्हेज, बोंबील सुकट वगैरे सगळं काही त्याला आवडतं, सोडेसुद्धा आवडतात. तर इथे मी बोंबील करायला घेतला. तर बोंबीलसाठी मी थोडासा लसूण ठेचून घेणार होते, कारण दरवेळेस तर मी लसूण काही घालत नाही, पण यावेळेस म्हटलं चला नवीन असं काहीतरी ट्राय करून बघावा. कारण माझी एक मैत्रीण होती जळगाव साईडची, तर त्या काय करायच्या माहिती आहे ना, बोंबील म्हणजे जर बनवायचं असेल ना तर लसूण आणि टोमॅटो असं मिक्सरला फिरवून घ्यायच्या आणि मग त्याची ग्रेव्ही करून ते बोंबीलमध्ये घालायच्या आणि त्याचीच म्हणजे जे रस्सा बनवतो ना तर त्या ग्रेव्हीचाच राहायचा, त्यामध्ये दुसरं शेंगदाण्याचा कूट किंवा फुटाणे असं काही घालत नसायच्या. तर ते म्हटलं चला आता आपणही वेगळ्या पद्धतीने करून घ्यावा म्हणून मी ते म्हणजे लसूण ठेचून घेतलेला होता. तर तेल संपलेलं होतं आणि तेल मी ना शक्यतो डायरेक्टली म्हणजे जे आपण कावळा म्हणतो ना छोटा त्याच्यामध्ये काढत नाही, तर असं किटलीमध्ये काढून ठेवत असते, जेणेकरून असं जास्त म्हणजे वापरात येत नाही किंवा सांडून वगैरे जात नाही इकडं तिकडं धक्का लागला की. मग मी थोडं थोडं लागेल तसं तेल यामध्ये काढून घेत असते. तर असं तेलामध्ये थोडासा तळून घ्यायचा आणि ह्या तळलेला बोंबील शौर्यला खूप आवडतो, त्यामुळे त्याच्यासाठी मी आवर्जून तळून घेत असते. तर असं तळून घेऊन नंतर ना इथं खलबत्ता माझ्याकडं नाही आहे छोटा, पण ही खलबत्त्याचे जे काठी ना जड ते लोखंडी आहे आणि त्याने कुटता येतं, तर ते हे माझ्याकडं रॉड होता तर हे घेतलेलं आहे मी. आणि ते मी ना फुलपात्रामध्येच म्हणजे लसूण वगैरे ठेचून घ्यायचं असेल ना तर तेव्हा असं फुलपात्र मी केलेलं आहे, तर त्यामध्येच मी ठेच लसूण ठेचून घेते. तर इथे मी लसूण ठेचून घेतला आणि ठेचूनच लसूण मी घालणार होते, टोमॅटो तर काही घालणार नव्हते, कारण म्हटलं शौर्यला आणि त्याच्या पप्पाला नाही आवडलं तर परत बडबड करतील, म्हणून मग मी ते काही घेतलेलं नव्हतं, फक्त लसूण ठेचून घेतला. मग आता इथं मी बोंबील तळून घेतलेला होता तो प्लेटमध्ये काढून घेतला आणि नंतर आता आपल्याला म्हणजे लसूणाची फोडणी घालायची असते, तर इथे मी लसूण आता त्यामध्ये टाकला, कारण हा म्हणजे त्याची टेस्ट चांगली येते असं मी पाहिलं होतं आणि ऐकलंसुद्धा होतं, म्हणून मी ते लसूण टाकून घेतला. आता लसूण छान असं लाल झाला ना मग त्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं असतं, मीठ आणि घालून घेतलं आणि नंतर आहे ना हे तळलेले बोंबील त्यामध्ये घालून घ्यायचं. म्हणजे मी या पद्धतीने बोंबील करते, पण आज मी ना लसूण घालून केलं होतं. ॲक्च्युली मी दरवेळेस जेव्हा करते ना कधी तर लसूण घालत नाही, फक्त लाल तिखट आणि मीठच घालून मी ते करून घेत असते. तर यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं, दोघांपुरतंच मी बनवलं, जास्त काय बनवलं नाही.
कशाला लागते? माझ्याकडे नाही. वरती ये. वर ये तू.
तर साई सायकलला खेळायला गेलेला होता आणि मध्येच त्याचं चालू होतं, खालून आवाज देत होता मला की मम्मी मला वीस रुपये दे. आता कशाला म्हटलं तर तो बोलला की माझ्या फ्रेंडचा बड्डे आणि मला तिच्या बड्डेसाठी गिफ्ट घ्यायचे किंवा ग्रेटिंग बनवायचे, तर त्याचं चालू होतं. आणि शौर्यला घरात म्हणजे ते दोघं जर घरात असतील ना तर भरपूर सारी मस्ती करतात आणि प्लस भांडणंसुद्धा भरपूर करतात, त्यामुळे त्यांच्या नाही तर माझ्या डोक्याला भरपूर सारा त्रास होतो. आणि त्याला खेळायला पाठवलं तर असं त्याचं चालू असतात काही ना काही नखरे, तर तुझं माझं जमेना तुझं वाचून करमेना असं चालू असतं त्यांचं. कारण शाळेत असले की दोघं एकमेकाची वाट बघतात की कधी दादा येतोय कधी साई येतोय, आणि घरामध्ये खेळायचे वेळ येतो तेव्हा मात्र भांडणंच चालू असतं त्यांचं. तुमचंही असंच असतं का? कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.
जर आपल्या चॅनलवरचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असाच सपोर्ट मला तुमचा राहू द्या. जर काही चुकत असेल तर ते हक्काने सुद्धा सांगा, कारण तेही गोष्टी आपण नवीन नवीन शिकत राहतो. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट माझ्या म्हणजे नजरेसमोर आणून देतात की हां तू ही तू चुकलं, तर ते आपल्याला पटकन समजते. कारण असं जेव्हा व्हिडिओ बनवत असतो तेव्हा असं लवकर समजलं जात नाही की आपण हे चुकलो आहे किंवा असं वेगळं काही वागलो आहे असं कळत नाही. त्यामुळे शक्यतो हक्काने सगळ्या गोष्टी समजून सांगा आणि रागवासुद्धा, तेही मलाही आवडेल. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.